काल जी अतिवृष्टी ढगफुटीमुळे झाली न्यू श्रावस्तीनगर येथे, आज आम्ही पाहणी केली असता इथं खूप हालाकीची परिस्थिती आहे. सर्व लोकांचं त्यांचं जे राशन पाणी आहे सगळं पावसाने वाहून गेले. त्यांच्या कोंबड्या वाहून गेल्या, त्याचे फ्रीज, त्यांचे सगळं साहित्य हे सगळं वाहून गेलेलं आहे. माझी प्रशासनाला नम्र विनंती आहे की या लोकांकडे आपण आधी यांना तात्काळ पन्नास हजार रुपयाची मदत या लोकांना तात्काळ करावी, नंतर सर्वे वगैरे करत बसावे. आता आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना नोट कॅमेऱ्यामध्ये इथले सर्व लोकांचे आम्ही फोटोज वगैरे घेतलेले आहेत. पाणी कुठपर्यंत होतं ते सगळं यामध्ये आहे. आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज विनंती करणार आहोत की या लोकांना आपण तात्काळ पन्नास हजार रुपये मदत द्यावी. कुठलाही सर्वे, कुठलाही फॉर्म न भरता यांना आधी द्यावी, कारण यांच्या घरात राशनच राहिलं नाही, खाण्यापिण्याची व्यवस्था काहीच नाही. आणि आज पालकमंत्री महोदय रात्री कालपासून फिरायलेत, काल आणि आज इथं आले होते, पण त्यांनी या भागात येऊच शकले नाहीत, कारण नाल्याची इथं खूप मोठी समस्या आहे. या एरियामध्ये तीन नाले आहेत, श्रावसनगरचा मधला नाला आणि वरचे दोन नाले. या दोन नाल्याचं काम केल्याशिवाय इथला हे पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. मला हे कळत नाही की हा पूर्ण दलित वस्ती भाग आहे आणि संविधानानं दलित वस्तीसाठी खूप निधी दिलेला आहे. या निधीमधून आता आमच्या ताई म्हणल्या की आम्ही पंधरा वर्षापासून इथं राहतो. पंधरा वर्षापासून इथं इथले नगरसेवक, इथले लोकप्रतिनिधी काय करायचे, इथले रोड बनवू शकत नाहीत आणि दलित वस्तीचा आपला हक्काचा निधी आहे, त्यामध्ये कुठं तो खर्च होतो याचा सुद्धा आम्ही प्रशासनाला, महानगरपालिकेला, जिल्हाधिकाऱ्यांना जाब विचारणार आहोत. आणि हेच आता आमचं सगळं शिष्टमंडळ आता जिल्हाधिकारी महोदयाकडे जाणार आहे आणि यांना तात्काळ आज काय मदत करता येईल यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत. आणि जर जिल्हाधिकारी महोदय, आयुक्त यांनी आम्हाला यांना मदत करण्यासाठी काही म्हणजे ठोस पावलं नाही उचलले तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं येत्या सोमवारी म्हणजे परवा आम्ही जन आंदोलन करून कलेक्टरला आणि आयुक्ताला घेराव घालण्याचा आमचा मानस आहे.